स्वागतम सुस्वागतम. वर्तक कुटुंबियांतर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. भक्तजन हो, यावर्षी आपण पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पर्यटकांच्या निर्घृण हत्येबद्दलची हकीकत जाणून घेणार आहोत. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारत प्रशासित जम्मू आणि काश्मीरमधील पहलगामजवळ पाच सशस्त्र दहशतवाद्यांनी बिगर मुस्लिम पर्यटकांवरती हल्ला केला. त्यामध्ये सव्वीस नागरिक मारले गेले. अतिरेक्यांनी प्रामुख्याने हिंदू पर्यटकांना लक्ष्य केले. या हल्ल्यात एक ख्रिश्चन पर्यटक आणि एक स्थानिक मुस्लिम नागरिक देखील मारला गेला. एम फोर आणि ए के फॉर्टी सेवनने सज्ज असलेले हल्लेखोर दाट पाईल जंगलांनी वेढलेल्या बेसरन खोऱ्यातील पर्यटन स्थळी घुसले. दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यानंतर भारतातील नागरिकांवर झालेला हा सर्वात घातक हल्ला मानला जातो. हिंदू आणि ख्रिश्चन पर्यटकांवर गोळीबार करण्यापूर्वी अतिरेक्यांनी पुरुषांना वेगळे केले आणि त्यांचा धर्म विचारला. ठार झालेल्या सव्वीस लोकांपैकी पंचवीस पर्यटक आहेत आणि एक स्थानिक मुस्लिम पोनी राईड ऑपरेटर आहे, ज्याने हल्लेखोरांकडून बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. पर्यटकांमध्ये अनेक नवविवाहित जोडप्यांचा समावेश आहे आणि त्या पुरुषांना त्यांच्या पत्नीसमोरच गोळ्या घालून ठार मारण्यात आले. या हल्ल्यामुळे भारत आणि पाकिस्तानमधील तणाव आणखी वाढला आणि त्यामुळे दोन्ही देशांमधील संघर्षही वाढला आणि त्याचे रूपांतर अखेर चकमकीत झाले.
या संघर्षानंतर दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी भारताने पाकिस्तानवर क्षेपणास्त्र हल्ले सुरू केले. याचे नाव ऑपरेशन सिंदूर असे आहे. भारताने म्हटले की ही कारवाई बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारत प्रशासित जम्मू आणि काश्मीरमध्ये पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रतिउत्तर म्हणून करण्यात आली. त्यामध्ये पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील शवाई नाला कॅम्प, सय्यादना बिलाल कॅम्प, गुलपूर कोटली, बर्नाला भिंबेर, अब्बास कोटली, बहवालपूर, मुरिदके, सरजाल, मेहमुना जोया या ठिकाणांना लक्ष्य करीत क्षेपणास्त्र आणि हवाई हल्ले केले आहेत. त्यानंतर पाकिस्तानने देखील सुसाईड ड्रोनद्वारे प्रतिहल्ला केला. आणि भारतीय सैन्याच्या तोफखाना रेजिमेंटने अचूक लांब पल्ल्याच्या एक्स कॅलिबर राऊंड आणि लॉयटरिंग म्युनिशनसारखे ड्रोन वापरून त्यांना लक्ष्य केले. क्षेपणास्त्र हल्ल्यांमध्ये पाकिस्तानमधील दहशतवादी गटांशी संबंधित पायाभूत सुविधांना लक्ष्य करण्यात आले आणि नागरी पायाभूत सुविधांचे नुकसान टाळण्यासाठी निवडलेल्या ठिकाणांसह कोणत्याही पाकिस्तानी लष्करी सुविधांना लक्ष्य करण्यात आले नाही. ही कारवाई सात मे ते दहा मे पर्यंत चालू राहिली. त्यानंतर युद्धबंदीची घोषणा करण्यात आली.
पर्यटकांमध्ये स्त्रियांच्या समक्ष त्यांच्यासोबतच्या पुरुषांना गोळ्या घातल्यामुळे या कारवाईचे नाव सिंदूर असे ठेवण्यात आले. मनामनातील, माणसा माणसातील, देशादेशातील द्वेष नष्ट होऊन संपूर्ण जगात सुखशांती नांदो अशी आपण सर्व मिळून गणरायाचरणी प्रार्थना करूया.